गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो गणराज गजानन. ओम नमो गणराज गजानन.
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 ओम नमो गणराज गजानन. ओम नमो गणराज गजानन. ओम नमो गणराज गजानन. ओम नमो गणराज गजानन. ओम नमो गणराज गजानन. ओम नमो गणराज गजानन. ओम नमो गणराज गजानन. ओम नमो गणराज गजानन.
ओम नमो गणराज गजानन. ओम नमो गणराज गजानन.
झुनझुन टाळ चाली लपुलप सोंदरी, नाचत ये येई अंगणा, नाचत ये येई अंगणा. ओम नमो गणराज. ओम नमो गणराज. ओम नमो गणराज. ओम नमो गणराज. ओम नमो गणराज.
ओम नमो गणराज.
मध्ये गणपती शिरोमणी महादेवदास लागे चरणी, महादेवदास लागे चरणी. ओम नमो गणराज गजानन, ओम नमो गणराज गजानन, ओम नमो गणराज गजानन.
ओम नमो गणराज गजानन, ओम नमो गणराज
गजानन. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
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 ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय,
तस्मै नकार नमः शिवाय. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. भोलेनाथ भगवान की जय. त्र्यंबकेश्वर भगवान की जय.
त्र्यंबकेश्वर भगवान की जय, काळाराम भगवान की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. आता वाग्विलासिनी चातुर्यार्थ कला कामिनी श्री शारदे विश्वमोहिनी निमिली मिया मज हृदय सद्गुरु झेनी हातारीला संसार परो म्हणून विशेषी अद्यादरो विवेकावरी विवेकावरी विवेकावरी.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हरि हरि बोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः
नमः शिवाय हरि हरि बोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा हरि हरि बोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधरा शिव गंगाधरा हरि हरि बोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हरि हरि बोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
रामेश्वरा शिव रामेश्वरा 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 हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हरि हरि भोले नमः शिवाय.
जय हो. बोला सर्वांनी, हरि बोल. सर्वांनी हाताने टाळी, मुखाने नाम घ्यायचे. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हरि हरि भोले नमः शिवाय.
त्र्यंबकेश्वरा शिव त्र्यंबकेश्वरा हर हर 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 भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हरि हरि भोले नमः शिवाय.
जय हो. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हरि हरि भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हरि हरि भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हरि हरि भोले नमः शिवाय.
नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. भोलेनाथ भगवान की, त्र्यंबकेश्वर भगवान की, काळाराम भगवान की, पशुपतिनाथ भगवान की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव.
अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश परमात्म्याच्या कृपाशीर्वादाने, साधू संतांच्या कृपाशीर्वादाने तसेच पशुपतीनाथांच्या कृपाशीर्वादाने भव्य दिव्य स्वरूपामध्ये हे शिव महापुराण कथा संपन्न होणार आहे. आज कथेचा प्रथम दिवस आहे. भक्ती क्षेत्रामध्ये उतरल्याच्या नंतर हृदयाला भक्तीचा ठाव आणि भक्तीला हृदयाचा ठाव पहिल्या दिवशी नाही सापडत. म्हणून येथील हीच परिस्थिती नाशिक जिल्ह्यामध्ये मोहाडी गावामध्ये आम्ही पाहिली आहे. पण त्यानंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी बाहेरचे पडदे काढावे लागले. मी कशाकरिता सांगतोय, ती मोहेश्वराची कृपा आहे. इथे सुद्धा पशुपतनाथांची कृपा होईलच, त्याच्यामध्ये तीळ मात्रही संशय नाहीये. कारण मंगल कार्यामध्ये परमात्मा येतो, संत येतात, साधू येतात. साधूंच्या कार्यामध्ये, मर्यादा पुरुषोत्तम रामाच्या कार्यामध्ये, कृष्ण परमात्म्याच्या कार्यामध्ये भगवान शंकर आमंत्रण न देता जातात. तसंच सर्व देव जिथे देवादिदेव महादेवांची कथा चालू आहे तिथे देवादिदेव उपस्थित राहतात, माणसं का नाहीत राहणार. म्हणून सुंदर हे भव्य दिव्य नियोजन आहे, आयोजन आहे. ज्यांची पशुपतीनाथांवर गाढ श्रद्धा आहे, गाढ विश्वास, अशा पूजाताई धुमाळ आणि त्यांचे सर्व सहकारी, तसेच ज्यांना असं वाटतं की आपण शिवमहापुराणामध्ये काहीतरी हातभार लावला पाहिजे, आपण काहीतरी इंद्रियाच्या द्वारे कष्ट केले पाहिजेत, म्हणून पायाला वेदना असून सुद्धा दिलीप दादा मोहाडीहून इथे आले, प्रवीण दादा मोहाडीहून इथे आले, तसेच आधी करून मोहाडीचे पुन्हा काही सहकारी इथे आहेत.
तेच महाराष्ट्रामध्ये ज्यांचं गायनामध्ये प्रसिद्ध असं नाव आहे आणि नुसतं बाबा गायनात नाव नाही तर त्यांचं जीवन वारकरी आहे, बरं का, वारकरी जीवन आहे. गायनाबरोबर वारकऱ्याची जोड असेल ना तर वारकरी आणि गायनाच्या मध्ये जो भाग उरला जातो त्या भागाचं नाव आहे आनंद, समाधान, सुख. आणि प्रत्येक व्यक्ती या तीन गोष्टीला पाहतो, समाधानाला, सुखाला, शांतीला. ते प्रदान करण्यासाठीच तर मग इकडे यावं लागतं. म्हणून आपण इकडे यावं. आपल्या हृदयाच्या व्यासपीठावर पशुपतीनाथांचं शिवलिंग ज्या दिवशी स्थानापन्न होईल त्या दिवशी सगळं आपल्या जीवनामध्ये आनंदी आनंद होईल. का नाही होणार? हृदय जर त्याला बसण्यासाठी दिलं असेल तर सगळीकडे आपल्याकडे आनंद प्राप्त होईल. असं महाराजांचं जीवन आहे. हरिभक्त पारायण गायनाचार्य साहेबराव महाराज कवडेकर आळंदी देवाचे, तसेच करून तबलावादक कृष्णा महाराजही आहेत आणि ज्यांच्याकडं पॅड वादन आहे ते नुसतं पॅडच वाजतात असं नाही, सुंदर मृदंगही वाजवतात कीर्तन असल्यावर, तबलाही सुंदर वाजवतात, ज्याला आपण चौकणी चिरा म्हणतो. असे आमचे गुरुजीही उपस्थित आहेत, सावळेश्वर महाराज. तसेच सुंदर गायन महाराजांच्या मागे करतात लहू महाराज लातूरकर तेही आहेत. बाबाई उपस्थित आहेत. कथेला बाबा म्हणल्यावर काय चिंता आहे, बरोबर आहे का नाही? बाबा उपस्थित आहेत. तसेच हरिभक्त पारायण युवा कीर्तनकार उत्तरेश्वर महाराज बीडकर हे पण इथे आले आहेत. आणि तुम्हा सर्व श्रोते मंडळीच्या चरणकमलावरती नतमस्तक ठेवून मी आपल्या कथेकडे वळतो आहे. कारण असं आहे, आज प्रथम दिवस असल्यामुळे थोडासा उशीर झालाय, पण काही हरकत नाही. देव आपल्यासाठी थांबत असेल तर देवासाठी आपण थांबावं ही कल्पना हृदयात आल्याशिवाय देवादिदेव महादेवर आपल्यावर कृपा करत नाही. आणि सांगू तुम्हाला दादा, देवादिदेव महादेव परीक्षाच पाहतो आणि परीक्षा पाहण्याचा दिवस दुसरा नसतो, तिसरा नसतो, सातवा नसतो, तो प्रथमच असतो. म्हणून प्रथम दिवशी कोणी नाही म्हणून अंतःकरणातली प्रसन्नता बाजूला ठेवावी आणि त्याची आपण चिंता करत बसावं असं आपलं हृदय नसावंही आणि आपण अशी चिंताही करू नये. कारण देवादेव महादेवांची कृपा आपल्यावर आहे ना. आपण जर त्याचं शिवलिंग आपल्या हृदयाच्या व्यासपीठावर बसू ना तर देवादेव महादेव सगळ्यांना आमंत्रण देऊन इथे आणील. काळजी नका करू, तुम्ही मला सांगताल उद्या परवा दिवशी.
सब देवों से देव निराले, जय बम बम भोले सब देवों से देव निराले, जय बम बम भोले.
सब देवों से देव निराले, जय बम बम भोले. सब देवों से देव निराले, जय बम बम भोले.
सब देवों से देव निराले, जय बम बम भोले. सब देवों से देव निराले, जय बम बम भोले.
सब देवों से देव निराले, जय बम बम भोले. सब देवों से देव निराले, जय बम बम भोले.
जय बम बम भोले भोले भोले, जय बम बम भोले भोले भोले, जय बम बम भोले.
जय बम बम भोले भोले, जय बम बम भोले भोले, जय बम भोले भोले.
ओ सब देवों से देव निराले, जय बम बम भोले. सब देवों से देव निराले, जय बम बम भोले.
सब देवों से देव निराले, जय बम बम भोले. सब देवों से देव निराले, जय बम बम भोले.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. जय हो.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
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 नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. भोलेनाथ भगवान की जय. त्र्यंबकेश्वर भगवान कपिलेश्वर भगवान की जय.
की जय.
काळाराम भगवान की जय. पशुपतिनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्तात्रय भगवान की जय.
श्री व्यास मुखारविंदे प्रगट झालेले ही शिवमहापुराण कथा आपण एक कान करून श्रवण करत आहात. तसेच मनोज दादा केंद्रे यांच्या माध्यमातून सगळीकडे लाईव्ह कथा आहे आणि काही दिवसानंतर ती कटकरोणी सुद्धा कथा आपल्याला ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल नाशिकमध्ये. सर्वांनी श्रद्धा ठेवावी, भाव ठेवावा, विश्वास ठेवावा आणि आपण या शिवकथेकडे यावं. व्यास मुखारविंदे प्रगट झालेले एक एक शब्द सामान्य जीवासाठी अमृत आहेत. थकलेल्या मनाला, बेचैन झालेल्या मनाला, अशांत मनाला शांत व्यासपीठ निर्माण करून देणारे हे व्यास मुखारविंद एक एक शब्द म्हणजे अमृत आहेत. आणि हे अमृतमय शब्द अशांत जीवाला शांत करणारे आहेत, स्तब्ध करणारे आहेत. म्हणून व्यासांचा एक एक शब्द आपल्या हृदयाच्या पेटीमध्ये कोंडून ठेवावा एवढीच अपेक्षा आहे. नाही ते आपण हृदयामध्ये आतापर्यंत घेतलंय, नाही ते शिक्षण मनाला दिलंय, नाही ते बुद्धीमध्ये विचार ठेवले. म्हणून मन असेल, बुद्धी असेल, हृदय असेल, हे सगळंची सगळं आपण पशुपतीनाथांच्या शिवलिंगावरती आज समर्पण करूया. आपण कथेमध्ये ऐकतो ना, एक लोटा जल देवादिदेव महादेवाला समर्पण केला तर सगळ्या समस्या आपल्याला मिटून जातात, सगळे स्वप्न पूर्ण होतात. पण सात दिवसापर्यंत आपण देवादिदेव महादेवाला काहीही मागणार नाहीयेत. नको. देवादिदेव महादेवांचे एक एक शब्द, व्यासांच्या मुखारविंदे प्रगट झालेले एक एक शब्द आपण आपल्या विचाराशी मिळूया, आपण आपल्या मनाशी मिळूया, आपण आपल्या बुद्धीशी मिळूया, आपण आपल्या चित्ताशी मिळूया. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार ज्या दिवशी आपलं ऐकायला लागतील ना, त्या दिवशी सर्व विश्वामध्ये आपला सुगंध दरवळला जाईल, सगळ्या विश्वामध्ये आपला जय जयकार केला जाईल, सगळ्या विश्वामध्ये आपला आनंद पसरला जाईल. आणि हे आनंद, समाधान, सुख देण्याचं काम पशुपतीनाथ करतात. देवादिदेव महादेवांची कृपा झाली ना, अन्यथा जगाने वेगळं टाकू द्या, देवाची कृपा झाली की जग त्याच्यावर कृपा करतं, हे वैशिष्ट्य आहे.
म्हणून म्हणून श्री व्यासांनी ग्रंथाची निर्मिती करत असताना शिव महापुराणाची निर्मिती जशी केली आहे तशी श्रीमद भागवताची निर्मिती केली आहे, तुळशीदासांनी रामायणाची निर्मिती केली आहे. पण या ग्रंथाची निर्मिती करत असताना त्याला एक नामकरण करावं लागतं ग्रंथाचं. आणि ग्रंथाचं नामकरण करत असताना उगा त्या ग्रंथाला नाव द्यायचं म्हणजे द्यायचं असं होत नाही. म्हणून तुम्ही पहा, नुसतं शिव महापुराण कथा एवढं जरी नाम हृदयापर्यंत गेलं ना तर शिवपुराण हे नाम तुमच्या जीवनाचं मंगल करण्याची शक्ती आहे. जो कोणी पुराण ऐकेल त्याच्या मनातल्या आणि हृदयातल्या सगळे स्वप्न देवाधिदेव महादेव पूर्ण करतो, सगळे स्वप्न पूर्ण करतो. म्हणून थोडस मनाला धीर द्या. मी काय बोलतोय लक्षात आहे तुमच्या? मनाला धीर द्या. देवादिदेव महादेव तुमची परीक्षा पाहिल्याशिवाय तुमच्या पदरात काही टाकत नाहीये. म्हणून व्यासांनी सात दिवसाची कथा मंगलमय व्हावी याच्याकरिता गणपती बाप्पाला नमन केलंय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव कार्येषु सर्वदा. सगळं कार्य आनंदाने पार पडावं, समाधानाने पार पडावं, सुखाने पार पडावं याच्याकरिता गणपतीला नमन केलंय.
सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, तूच करता आणि करविता. मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
तुम्ही सुंदर बंगला बांधवा, तुम्हाला गणपतीचं पूजन करावं लागतं. व्यवसाय करा, गणपतीचं पूजन करावं लागतं. फोर व्हीलर गाडी दाराजामध्ये उभा करा, तुम्हाला गणपतीचं पूजन करावं लागतं. कीर्तन असो या तमाशा, गणपती बाप्पाचं नमन केल्याशिवाय कार्याला आरंभ होत नाही. का तर सात दिवस कोणत्याही प्रकारचे विघ्न कार्यात येऊ नये म्हणून व्यासांनी माझं लिखाण पूर्णत्वाला जावं म्हणून व्यास गणपती बाप्पाला नमन करतात. दुसरं नमन करतात ते सरस्वती मातेला. कारण सत्कार्य करायचं असेल ना तर त्याला सतेज बुद्धी असावी लागते, सात्विक बुद्धी असावी लागते. shiv mahapuran katha मला करायची आहे ही ज्या दिवशी भावना निर्माण होते त्या दिवशी देवादिदेव महादेवांची कृपाच होते, कारण ती बुद्धी सात्विक असते. धर्म करायला बुद्धी सात्विक असावी लागते, धर्म कार्य करायला बुद्धी सात्विक असावी लागते, देवांची कथा श्रवण करायला बुद्धी सात्विक असावी लागते. सत्कार्याला आरंभ करायचं म्हणजे बुद्धी सात्विक असावी लागते.